नमस्कार मित्रांनो, आपले स्वागत आहे आपल्या All Exam Update या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण पाहणार नोंदणी व मुद्रांक विभाग जी पुणे विभागामध्ये भरती निघली होती त्या संदर्भात आपण या ठिकाणी माहिती पाहणार आहोत. तर त्या ठिकाणी शिपाई पदाचा निकाल कधी लागणार आहे, एक्झामला उपस्थिती किती होती आणि साधारणतः कटऑफ किती लागेल या संदर्भात आपण इथे माहिती पाहणार आहोत. तर बघा, सर्वप्रथम या परीक्षा कोणी घेतली हे आपल्याला माहिती असणं. तर ही परीक्षा नोंदणी व मुद्रांक विभाग ही भरती परीक्षा आपल्या I B P S मार्फत घेण्यात आली होती आणि साधारणतः ही परीक्षा होऊन एक महिन्यापेक्षाही जास्त कालावधी झालेला आहे. आठ ऑगस्ट आठ जुलैला शेवटचा पेपर झाला होता. त्यानुसार पदाचा निकाल कधी लागेल तर I B P एसला साधारणतः चाळीस ते पंचेचाळीस दिवस लागू शकतात, म्हणजे लागतातच. तर चाळीस ते पंचेचाळीस दिवस म्हणजे आता एक महिना झालेला आहे, अजून दहा ते पंधरा दिवस हा निकाल येण्यासाठी लागू शकतात. साधारणतः ऑगस्टच्या शेवटपर्यंत तुमचा निकाल हा येऊ शकतो. तर एक्झामला उपस्थिती किती होती हेही आपल्याला पाहणं गरजेचं आहे. तर बघा, ही जे तुमचे पाच दिवस एक्झाम चालली होती नोंदणी मुद्रांची, तर त्यानुसार एक ते आठ जुलै दरम्यान ही परीक्षा चालली होती. त्यामध्ये फक्त पाच दिवस एक्झाम होती, दोन दोन तीन दिवस एक्झाम ही तुमची नव्हती. तर त्यानुसार तुमचं उपस्थिती ही चौऱ्याऐंशी हजार आठशे सत्तेचाळीस हे एका आर टी जी एसनुसार आपल्यास माहि आपल्यासमोर ही माहिती आलेली आहे. तर चौऱ्याऐंशी हजार आठशे सत्तेचाळीस विद्यार्थ्यांनी ही परीक्षा दिलेली आहे. तर त्यानुसार तुमचा कटऑफ किती लागेल? तर बऱ्याच विद्यार्थ्यांना वाटतं की उपस्थिती कमी आहे तर कटऑफ ही कमी लागू शकतो, पण तसं नाही विद्यार्थी मित्रांनो. आपल्या जागा ही दोनशे चौऱ्याऐंशी पदासाठी ही भरती चालू आहे. तर दोनशे चौऱ्याऐंशी पदासाठी जागा ही कमीच आहेत, ज्या जागा काही जास्त नाहीत. तर तुमचा कटऑफ हा सांग आताही सांगता येणार नाही, कारण का पेपरची रेंज, पेपरची लेवल कशी होती, विद्यार्थ्यांना मार्क्स कसे पडले आहेत हे आपल्याला काही कळणार. त्यातनं त्यात अजून ॲन्सर की ही पण आली नाही. पण ॲन्स T C sorry I B P S C answer key देत नसून डायरेक्ट result देते. त्यामुळे आपल्याला डायरेक्ट result आल्यानंतरच आपल्याला कळेल मार्क्सची रेंज किती होती आणि त्यानुसार कटऑफ लागेल. तर कटऑफ साधारणतः एकशे ऐंशी प्लस ही एकशे ऐंशी प्लस जाण्याची खूप शक्यता आहे, कारण का जागाही खूप कमी आहेत. तर त्यानुसार कटऑफ ही खूप जास्त जाणार आहे. तर अशा प्रकारे नोंदणी मुद्रांचा कटऑफ राहू शकतो. तर आपण आता पहिले नो शिपाई पदाचा निकाल कधी लागू शकतो, तर साधारणतः ह्या ऑगस्टच्या शेवटच्यापर्यंत लागू शकतो. उपस्थिती हा चौऱ्याऐंशी हजाराच्या आसपास उपस्थिती होती आणि कटऑफ हा एकशे ऐंशी प्लस साधारणतः राहू शकतो. त्याच्या खालीही येऊ शकतो कास्टनुसार किंवा समांतर आरक्षणानुसार, पण एकशे ऐंशी प्लस ही लागू शकतो, कारण का जागा ही खूप कमी आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती, भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.